सामाजिक कार्याचा वसा! कैलासवासी पांडुरंग (आण्णा) बचुटे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त वरकुटे येथे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. वरकुटे येथील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील क्रियाशील व्यक्तिमत्व स्वर्गीय पांडुरंग (आण्णा) नारायण बचुटे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त नुकतेच वरकुटे येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक बांधिलकी जपत केलेल्या या स्तुत्य उपक्रमाला परिसरातील नागरिक आणि युवकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कैलासवासी पांडुरंग (आण्णा) बचुटे यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात समाजकारण आणि राजकारणाच्या माध्यमातून लोकांची सेवा केली. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या कार्याचा वसा पुढे चालवत त्यांच्या कुटुंबियांनी व स्नेहीजनांनी प्रथम पुण्यस्मरण दिवस कोणताही वैयक्तिक कार्यक्रम न करता सामाजिक बांधिलकीचे प्रतीक असलेल्या रक्तदान शिबिराद्वारे साजरा करण्याचा निर्णय घेतला. वरकुटे येथील अण्णांच्या राहत्या घरी हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये परिसरातील तरुण, ज्येष्ठ नागरिक आणि महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या शिबिरात जवळपास 51हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. संकलित रक्त सोलापूर येथील रक्तपेढी यांना सुपूर्द करण्यात आले. यामुळे अनेक गरजू रुग्णांना रक्ताची उपलब्धता होणार आहे. हभप सागर महाराज बोराटे यांच्या उपस्थितीत हे शिबिर संपन्न झाले. ह्यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कैलासवासी बचुटे यांच्या सामाजिक कार्याचे स्मरण करून रक्तदान करणाऱ्या सर्व रक्तदात्यांचे विशेष कौतुक केले. यावेळी बोलताना आयोजकांनी सांगितले की, कैलासवासी अण्णांनी नेहमी दुसऱ्यासाठी जगण्याचा संदेश दिला. त्यामुळे त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त दुःख व्यक्त करण्याऐवजी कोणाचे तरी प्राण वाचवण्याचे कार्य व्हावे या उद्देशाने या शिबिराचे आयोजन केले. अण्णांना हीच खरी आदरांजली आहे. पांडुरंग बचुटे मित्रमंडळ व समस्त वरकुटे ग्रामस्थ यांनी विशेष परिश्रम घेत हे शिबिर यशस्वी केले.